अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्तांनो, कुलदेवता आणि ग्रामदेवता यामधील फरक काय आहे? काही भक्त ग्रामदेवतेलाच आपली कुलदेवता असे समजतात आणि त्याचप्रमाणे ते त्यांची पूजा अर्चा करतात, परंतु त्यांना कुलदेवी ही महत्त्वाची देवी त्यांना माहीत नसते, जी आपल्या कुळाचं संरक्षण करते त्या देवीची त्यांना माहीत नसते. तर कुलदेवीची सेवा ही घरातील कुलदेवीने करणे अगत्याचे आहे. सर्व सौभाग्यवती आणि कुमारिकेनेही कुलदेवीची सेवा करावी. महाराष्ट्रातील प्रमुख कुलदेवता तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका माता आणि वणीची सप्तशृंगी. सर्व कुलस्त्रियांनी अश्विन आणि चैत्र नवरात्रात 14-14 पाठ श्री दुर्गा सप्तशतीचे करावे. नित्याच्या सेवेत एक माळ नवार्ण मंत्र व एक वेळा श्रीसूक्त म्हणावे. जमल्यास आठवड्यातून दोनदा मंगळवार आणि शुक्रवार दुर्गा सप्तशतीचे पारायण करावे. जर तुम्हाला वेळेअभावी दुर्गा सप्तशतीचे पारायण करता नाही आले तरी किमान रोज तरी कुंजिका स्तोत्र वाचावे. कुंजिका स्तोत्र वाचल्याने दुर्गा सप्तशती पारायण केल्याचे फळ आपल्याला मिळते. तर ग्रामदेवता आणि कुलदेवता यामध्ये फरक काय आहे? तर ग्रामदेवता ही कुलदेवतेच्या एक सहस्रांश स्वरूप आहे, म्हणून 3 वर्षातून एकदा तरी जोडप्याने कुलदेवीच्या मूळ स्थानावर जाऊन यथासांग तिचा जो काही मान सन्मान आहे तो करावा. ज्यांना आपली कुलदेवी माहीत नाही त्यांनी श्री स्वामी समर्थ मार्गात शास्त्र धर्म या ग्रंथाचा आधार घ्यावा. त्यातही नाही मिळाला श्री स्वामी समर्थ केंद्रात जावे. आपली कुलदेवी कोणती आहे याचे ते मार्गदर्शन तिथे केले जाते. आणि अशा पद्धतीने तुम्ही आपली कुलदेवी किंवा आपल्या नातेवाईकांना, आपल्या अगोदरच्या पिढींना विचारावे की आपली कुलदेवी कोणती आहे आणि त्याप्रमाणे कुलदेवीचा मान सन्मान तुम्ही करा. आणि अवश्य कुलदेवी ह्या 4 आहेत. तुळजापूरची भवानी माता, कोल्हापूरची महालक्ष्मी, माहूरची रेणुका आणि वणीची सप्तशृंगी माता. ह्या 4 देवींपैकीच आपली एक कुलदेवी असते. आणि आपण जे काही पिढ्यानुपिढ्या किंवा वर्षानुवर्ष आपण आपल्या ग्रामदेवतेच्या देवीची सेवा करतो. हो, तुम्ही ग्रामदेवतेच्या देवीची सेवा करायला पाहिजे, तिचा मानसन्मान केला पाहिजे, परंतु आपली जी कुलदेवी आहे तिच्याकडे आपण मूळ स्थानावर 3 वर्षातून एकदा किंवा वर्षातून एकदा तरी नक्की जायला पाहिजे आणि तिचा मानसन्मान केला पाहिजे. अशा प्रकारे आपण आपली कुलदेवी कोणती आहे हे पाहून घ्या आणि तिचा मानसन्मान करा. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.